तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आलाय मोठा. ए डिंचन डिंचन, ए अरे पाऊस आलाय.
ए ठिक्या, अरे काय झालं तुला नाचायला? तुला काय कळण का नाही? नुसतं नाचत आहे देव.
अरे नाचतो नाही तर काय करतो? पेरलंय का लसूण पेरला एकर भर.
लसूण?
हा.
हो.
अरे एवढं घराचं काम केलंय.
लोक कांदा लावतो, तू लसूण पेरतोय.
अरे लोक जी करते ती आपण नाही करायचं, वेगळं करायचं काहीतरी.
मग
अरे लसूण केलाय ते उगून येईन आता, त्याच्यामुळे नाचत होतो.
मग तुला
हे घराचं क- कमी खर्च झालंय का माझ्यावर?
मग तुला आनंद झाला काय?
अरे मग आनंद नाही व्हायचा, पाऊसच तसा आलाय. तुला कळन का नाही का वा? आणि मला म्हणतो नाचतोय.
तुलाच कळत काय? नुसतं उड्या नाचत आहे तू.
अरे मग अरे गाड्याची गाड्या भरून जाणार, दहा बारा बारा टायर माया.
हा, ला लसणाला बाजार आहे काय?
अरे दोनशे ना अडीचशे रुपये किलो लसूण ये.
हम्म, कांद्याला बाजार लोक करतात.
अरे लोक सगळीच ते जी लोक करते ना ती वेगळं करायचं आपण काहीतरी. त्याच्यामुळे एवढा आनंद झाला, मी वेगळं केलं.
काय येडा बिडा झाला का काय?
अरे लसणाच्या गाड्या माया भरून जाते ना तेव्हा तुला कळन.
हा, त्या लसणापासून काय राहील? लोक सगळ्यात त्या बाजूला वळायला नसते काय?
अरे मग वळत नाही म्हणून तर मी करतो दरवर्षी.
हो हो, हो, हो. लका तू खरंच येडा झालाय.
अरे एक नंबर लसणाचा व्यापारी आहे मी. अरे गाड्या आलत्या भरून मला बियाण्याची आहे.
पेण्याच्या मग मार नाच, तुला आनंद झाला तर नाच मग.
मग अरे मग ना- नाचतच होतो तुम्हाला येड्यात काढतोय म्हणजे.
पाऊस झालाय. मग
अरे हे महाराष्ट्रात एक नंबर व्यापारी लसणाचा.
हा, नको बात आणू.
मोकार काही बोलत नको. चाल तुला मी ते दाखवतो लसूण कसा आहे माया का.
हा, फे- फेका फेका फेकी बंद कर, फेका फेकी बंद कर.
बघ कोण्या निघाल्यात का त्याला. हा, फेका फेकी बंद कर.
मला.